रेल्वे प्रवाशांची गर्दी लक्षात घेता दक्षिण मध्य रेल्वेनं वरंगल आदिलाबाद वरंगल रेल्वे गाडीच्या दोन फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. रेल्वे गाडी क्रमांक 07023 वरंगल आदिलाबाद विशेष गाडी ही गाडी 21 फेब्रुवारी रोजी बुधवारी दुपारी 4 वाजता वरंगल रेल्वे स्थानकावरून सुटेल आणि काझीपेठ, करीमनगर, निजामाबाद, बासर, धर्माबाद, उमरी, मुदखेड, भोकर, हडगाव रोड, हिमायतनगर, सहस्त्रकुंड, धानोरा, किनवट, अंबारी मार्गे आदिलाबाद इथं गुरुवारी सकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी दाखल होईल. तर गाडी क्रमांक 07024 वरंगल आदिलाबाद विशेष ही गाडी 22 फेब्रुवारी रोजी गुरुवारी रात्री 11 वाजून 30 मिनिटांनी सुटेल आणि वरंगल इथं 12 वाजून 45 मिनिटांनी दाखल होईल. या गाडीला एकूण 22 डबे असतील.